घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की ज्या माणसाने रणदिवेंना कर्ज दिलेले असते तो माणूस कर्ज वसुली करता घरी आलेला असतो आणि त्याच्याच माणसाने एक एक करून घरातील सगळे सामान बाहेर काढायला सुरुवात केलेली असते. हा माणूस दमदाटी करतोय. आता रणदिवेंवर सुमित्राबाई येतात तिथे आणि म्हणतात, बापरे, हा माणूस आला का रे सारंग, अरे याला थांबव रे. आजी येतात ओरडत ओरडत आणि म्हणतात, ए बाबा ए, आमचे घर काय तुला मिरची कोथिंबीर वाटते का रिकामे करायला? आता तो माणूस आजींवर चिडून म्हणतो, ए म्हातारे. सारंग चिडून म्हणतो, ए माझ्या आजीशी असे बोलू नको. आता तो माणूस म्हणतो, ए टेडी बिअर, गप बस तू, पैसे द्यायचे तेव्हा तुला रोग आला तुला, चल कर रे याचे घर खाली. आता या सारंगला सुद्धा ओरडतात ते आणि बाहेर फेकून देतात. अवंतिका येते समोर आणि त्याला म्हणते, ए चल, हात नको लावू बायकांना, हात लावलास ना एकेकावर केस ठोकून टाकेन. आता तो माणूस म्हणतो, अरे काय मस्त बोलते ही बाई, हिला पहिले बाहेर काढा. आता अवंतिकाचा पण हात धरतात आणि त्या माणसाने अतिशय मोठ्या आवाजात शिवीगाळ करतोय आणि रणदिवेंना बाहेर काढतोय. आता गुलाब आलाय तिथे, गुलाबला सुद्धा घराच्या बाहेर फेकलंय त्यांनी. आता गुलाब हुशारी करतोय आणि विचार करतोय की हे सगळे ऋषिकेशला जाऊन सांगतो. ऋषिकेश तिथे शेतकऱ्यांशी गप्पा मारत असतो तेव्हा गुलाब पळतच येतो आणि म्हणतो, ऋषिकेश दादा चला ना घरी चला. ऋषिकेश म्हणतो, अरे गुलाब काय झाले? गुलाब म्हणतो, अहो दादा, ती कर्ज घेणारी गुंड लोक आलेत ओ, सगळ्यांना धक्के मारून बाहेर काढतायत, चला ना घरी. आता ऋषिकेशची काय जायची इच्छा नसते. गुलाब म्हणतो, दादा मला माहिती आहे तुम्हाला राग आलेला आहे सगळ्यांचा, पण आता राग सोडा आणि तुमच्या माणसांकरिता चला. ऋषिकेशचा इगोमध्ये येतोय. ऋषिकेश विचार करतोय की त्याला तर घराच्या बाहेर काढण्यात आलं होतं, मग कशाला आपण जाऊन त्या लोकांना वाचवायचे. आता गुलाब म्हणतो, दादा मी हात जोडतो, आज राग सोडा आणि तुमचे कर्तव्य करा. तुमच्या आईंना आणि नानांना हात धरून घराबाहेर काढतात ते लोक, चला. आता ऋषिकेशच्या डोळ्यात रक्त उतरलं बरं का. गुलाब म्हणतो, दादा चला की. तरीसुद्धा ऋषिकेशला ते सगळे आठवते, पण तरीही तो त्यांच्या मायेसाठी, प्रेमासाठी, आई नानांच्यासाठी धावून जातो. तर तो तिथे गेल्यावर काय होणार हे आपण पुढील भागात पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.